kankavali तालुक्यातील कळसुली परबवाडी येथील मूर्तिकार विजय आप्पा परब यांची श्री महापुरुषी मूर्तिशाळा वडिलोपार्जित आहे. विजय परब यांना लहानपणापासूनच चित्रकलेची आवड होती. त्यांनी स्वतःचा गणपती बनविण्याचे धाडस केले आणि त्यानंतर त्यांनी वाडीतील मूर्त्या बनविल्या. आता कळसुली पंचक्रोशीसह कणकवली तालुक्यातील मिळून शंभरहून अधिक शाडू मातीच्या मूर्त्या परब कुटुंबीय आणि मित्रपरिवाराच्या मदतीने या मूर्तिशाळेत शाडू मातीच्या सुबक मूर्त्या घडविल्या जात आहेत. भात शेतीची कामे आटोपल्यावर विजय परब हे आपल्या मूर्तिशाळेत मूर्त्या बनवायला सुरुवात करतात. त्यांच्या मूर्तिशाळेत दीड फुटापासून चार फुटापर्यंत मूर्त्या असल्याचे विजय परब सांगतात.
नमस्कार, मी विजय परब, अ, कळसुली परबवाडी. अ, आमच्या गणेश शाळेचं नाव आहे अ, महापुरुष अ, गणेश चित्रमंडळ अ, कलाकृती. तर अ, माझ्या आजोबांपासून गणपती शाळा चालू होती. तर ती शाळा चालू माझ्या वडिलांच्याकडे गॅप पडली. नंतर मग अ, नंतर मी शाळेत असल्यापासून मला या कलेची आवड होती. मी छोटे छोटे लहान लहान मूर्त्या, गणपती ब- बावल्या, बैल वगैरे असे बनवायचे. आणि नंतर असे बनवता बनवता माझ्या अंगात ती कला एक प्रकारचा मला नादच झाला त्याबरोबर. नंतर मी ते असते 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 एका वर्षा मी गणपती बनवला. गणपती बनवला माझा स्वतःचा. नंतर मग वाडीतले सगळे गणपती, जवळ पंधरा गणपती दुसऱ्या वर्षी गेले. असे म्हणता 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 मी साडूमाच्या गणपती चालू केले. नंतर जवळजवळ एक्क्याऐंशी ब्याऐंशीपासून मी शाळा चालू केली. म्हणजे पूर्वनियोजित जी शाळा चालू होती ती परत अकत ॲटोमॅटिक माझ्या त्या ह्याच्यात संचारली. आणि माझ्या आता परिवारात माझे मित्रमंडळ, माझा मुलगा सागर, अं, पत्नी, सून वगैरे माझे सर्व मित्रमंडळी याच्यात मला हातभार करतात. जवळजवळ माझ्याजवळ शंभर गणपती आहेत जवळजवळ. सर्व मी साडूमातीचेच गणपती करतो. आणि साडू गणपतीच्या मातीला जास्त आवड असल्यामुळे, पर्यावरणविषयक असल्यामुळे त्यामुळे जास्त भर आहे त्याच्यावरती. प्लास्टिकचे गणपती माझ्याकडे नको म्हणून सांगतात सर्वजण. माझ्याकडे गावडेवाडी गावडेवाडी गोठणे, पिशेकामती, आशिया, कणकवली, वरवडे इथपासून आणि गावातल्या पण असे एकूण जवळ शंभर एक मूर्ती असतात आणि सगळ्यांनी मला सहकार्य करतात आणि त्याप्रमाणे मी करतो. सगळे हसत खेळत सगळे रात्रीचं जास्त आमचं काम चालतं. दिवसा कमी असतं, पण रात्रीचं काम वेळ फावल्या वेळेत सगळे मित्रमंडळी मला मदत करतात. जूनपासून मातीकामाला सुरुवात करतो. माती मारण्यासाठी वगैरे ह्या कामासाठी जे कलाकार लागतात ते कुठलेही कलाकार चालत नाही. त्याच्यात थोडं अंगात थोडीफार तरी कला हवी. आणि जी कामं करते वेळी जो काही त्रास होतो, लाईटीचा प्रॉब्लेम, मातीचा प्रॉब्लेम, घरगुती आजारपण, वैयक्तिक आजारपण, ह्याच्यामध्ये आपण हैराण होतो आणि ज्यात कामं होत नाही. लाईट तर आम्हाला काय अक्षरशः कायम त्रासच देत असते, कारण सगळे कामं ही रात्रीचीच होतात, दिवसाची कामं सहसा होत नाही. त्यामुळे लाईट ही जरुरी असतात. लाईटीमुळे काम पुढची सगळी अडली जातात. आणि ह्याच्यात ह्या कामामध्ये अंग मेहनत भरपूर असतात. शाडूची मूर्ती घडवताना माती मळण्यापासून जो काही त्रास असतो तो सर्वसामान्य कलाकाराला परवडत नाही. छोट्या मूर्त्या पण दीड फुटापासून जवळजवळ चार फुटापर्यंत आम्ही मूर्त्या बनवतो. चार.
हे बघ थोडेसं
हम्म, घेतो.
कांदा. परवा दिवशी गेलो असतो धडे महिना बोटणे जोर.
Viraj Gosavi, Maharashtra live news, Sindhudurg.